मग या मालिकेच्या सहा एप्रिलच्या भागामध्ये फायनली प्रेक्षकांसाठी गुड न्यूज आहे. रविराजांनी साक्षीची केस धूमधडाक्यात सोडलेली आहे आणि आता या सगळं कशामुळे झालंय हे आपण या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. सहा एप्रिलच्या भागामध्ये सायली आता अर्जुनला कॉरिडॉरमध्ये सोडण्यासाठी येते आणि आता अर्जुन ज्या वेळेला पाठमोरा असतो त्यावेळेला मागून अहो अशी मोठ्याने आवाज देते. अर्जुन मागे वळून पाहतो आणि विचार करतो, आता तर इथे कुणीच नाहीये, मग या का अहो म्हणतायत? त्यानंतर तो विचार करतो, अच्छा अच्छा, म्हणजे घरच्यांना खरं वाटावं यासाठी मिसेस सायली सुद्धा माझ्यासारखी नाटकं करायला लागल्या तर चांगलंय चांगलंय असं म्हणत अर्जुन सुद्धा बाय करतो आणि म्हणतो काय? सायली म्हणते काही नाही, फक्त तुम्हाला बाय करण्यासाठीच आले होते असं म्हणत सायली अर्जुनला बाय करते आणि एकदाच अहो म्हटल्यामुळे तिला खूप आनंद झालेला असतो. मनातल्या मनात हसत आता सायली आत जाते आणि अर्जुन सुद्धा कामाला जातो. इकडे तोपर्यंत साक्षीला भेटायला नागराज आलेला असतो आणि नागराज साक्षीला खूप महत्वाची बातमी सांगतो की अगं दादांनी तुझी केस सोडली. यावरती साक्षी गडबडते आणि म्हणते काय, माझी केस सोडली? म्हणजे अर्जुन सुभेदार यांच्या विरोधात लढू शकणारा एकमेव वकील होते रविराज किल्लेदार आणि त्यांनीच केस सोडले. संपलं मग, सगळंच संपलं. आता माझी केस लढणार तरी कोण? हा सगळा प्रॉब्लेम झालाय असं म्हणत असताना साक्षी तिकडे चैतन्य येतो आणि मी लढेन तुझी केस, अख्ख्या जगाने तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही तरी मी तुझी केस लढायला तयार आहे. आता साक्षीला वाटतं की हे काय केस लढणार, याला काय अर्जुन सुभेदारच्या पुढे टिकावं लागणार, पण तसं बोलून चालणार नसतं. आणि ती म्हणते thank you चैतन्य, खरंच मला ना अण्णा जेलमध्ये गेल्यापासून तुझाच एकमेव आधार आहे, तू खरंच लढशील माझी केस? चैतन्य म्हणतो हो, अख्खी दुनिया तुझ्या विरोधात गेली ना तरी सुद्धा मी तुझ्या बाजूने ठामपणे उभा राहणार आहे. यावरती साक्षी म्हणते खरंच चैतन्य खूप thank you, म्हणजे अडीनडीच्या काळाला तूच मला मदत करतो आहेस असं म्हणत ती चैतन्याचे आभार तर मानते, पण तिला मनातून माहिती असतं की अर्जुन किल्लेदारच्या समोर आता याचा काहीही निगाव लागणारच नाहीये, हा उगाच आपलं केस लढतोय पण हा मला हरवूनच ठेवणार. नागराज विचार करतो हा काय केस लढणार असं म्हणत दोघांनाही चैतन्याने केस लढायला दाखवलेलं असतं, ते हरण्याचीच लक्षणं दिसत असतात. इकडे आता सायली फोनवरती अर्जुनचं नाव बदलून अहो असं सेव्ह करते. अहो असं नाव सेव्ह केल्यावरती ती विचार करते सरांनी मला कॉल केल्यावरती फोनवरती अहो कॉलिंग अहो कॉलिंग येईल, पण सर मला का बरं कॉल करतील? नाही नाही, मी सरांना मेसेजच करते. ती मेसेज करते पण अर्जुन एका क्लायंट सोबत त्याची केस डिस्कस करत असतो आणि तो क्लायंटला विचारत असतो म्हणजे फार्म हाऊसवरती तुमच्या मित्राचा खून झाला तेव्हा तुम्ही कुठे होतात, काय परिस्थिती होती, सगळं डिटेलमध्ये सांगा.
आणि त्यामुळे अर्जुनचं लक्ष केसमध्ये असतं आणि सायलीचे मेसेज तो पाहत नाही. मग सायली विचार करते, अर्जुन सरांनी कॉल केला तरीसुद्धा अहो कॉलिंग येणार आहे आणि मी कॉल केला तरीसुद्धा अहोच येईल ना. मग लगेच सायली डायल करते. डायल करत ती आता अहो नाव डिस्प्लेवरती आल्यावर ती इतकी खुश होते आणि ती ते नाव पाहतच इकडे तिकडे फिरत असते. बऱ्याचदा ती कॉल करते कारण तिला अहो फक्त नाव डिस्प्लेवरती पाहायचं असतं. त्यावेळेला अर्जुन कामात बिझी असतो, पण अचानकपणे त्याचं लक्ष ब्लिंक होणाऱ्या फोनकडे जातं आणि तो म्हणतो एक मिनिट हा, जरा अर्जंट कॉल आहे. आणि इतके मिस कॉल बघून खरं तो घाबरतो, काही इमर्जन्सी आली की काय, म्हणून आता तो सायलीचा कॉल आता सायलीला कॉल बॅक करतो. कॉल बॅक केल्यावरती आता सायलीच्या डिस्प्लेवरती अहो कॉलिंग येतं. सायली फोन उचलायच्या ऐवजी अहो कॉलिंग अहो कॉलिंग असं म्हणत अख्ख्या रूमभर फिरायला लागते आणि आनंदाने वेडीपिसी होते. अर्जुन विचार करतो, आत्ता तर ह्यांनी इतके कॉल केले होते ना, मग आत्ता ह्या कॉल का नाही उचलत? अर्जुन आता फोन कट करतो. सायली म्हणते फोन कट झाला. पुन्हा फोन येतो. ती पुन्हा खुश होते, अहो कॉलिंग अहो कॉलिंग म्हणत पुन्हा रूमभर फिरायला लागते आणि फायनली फोन उचलते. अर्जुन म्हणतो काय झालं? अहो किती वेळा कॉल केला मी तुम्हाला मिसेस सायली, किती वेळा कॉल झाला? म्हणजे तुमचा आधी कॉल येत होता म्हणून मी तुम्हाला कॉल केला, फोन का नाही उचललात आणि तुम्ही इतक्या वेळा कॉल का केलेलात? घरात सगळं ठीक आहे ना? पूर्णाजी, मम्मा, डॅडा, अश्विन, काही प्रॉब्लेम नाही आहे ना? सायली म्हणते नाही सर, प्रॉब्लेम काहीच नाही आहे, म्हणजे अहो ते ना लाईटचं बिल भरायचं आहे. अर्जुन म्हणतो काय, यासाठी तुम्ही मला कॉल केला होता? सायली सांगते हो, पण ते जरा आठवणीत भरा हा. अर्जुन म्हणतो अहो मी कहो खूप महत्वाची मीटिंग अटेंड करत होतो, असं काय करताय तुम्ही? सायली म्हणते हो हो, पण तुम्ही जरा ते आहो हे भरा हा, असं म्हणत ती आता आहो आहो म्हणत बिल भरा असंच दहा वेळा बोलते. अर्जुन म्हणतो ठीक आहे आणि अर्जुन फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती मग आता इकडे सायलीला पार्सल येतं. दोन पार्सल घेऊन एक माणूस कुरिअरवाला येतो. सायली ते पार्सल रिसीव्ह करते आणि आता आपल्याकडे ठेवून घेते. तोपर्यंत साक्षी आता महिपतीला भेटायला जेलमध्ये आलेली असते. त्यावरती आता महिपत म्हणतो काय ग बापाला भेटायला येतेस, चेहरा असा पाडून का बसतेस? यावरती साक्षी सांगते चेहरा खुश होण्यासारखी एक तरी आनंदाची बातमी आपल्या आयुष्यात घडते का? आपल्या आयुष्यामध्ये तीन तेरा वाजलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्जुन सुभेदार यांच्या विरुद्ध लढणारा वकील रविराज किल्लेदार यांनी आपली साथ सोडले. कळतंय का तुम्हाला हे किती मोठं हे आहे ते? म्हणजे मी कुठे काय केलंय, माझी केस सोडण्यासाठी त्याला कोणी सांगितलं, म्हणजे त्याचा आता माझ्यावरती पण विश्वास नाहीये असं म्हणत साक्षी घडलेला प्रकार महिपतला सांगते आणि अण्णा काहीतरी करायला पाहिजे, जर का त्यांनी माझी केस सोडली तर माझी केस लढणार कोण? यावरती साक्षी सांगते आणि तुम्हाला माहिती आहे का माझी केस लढायला कोण तयार झालंय वकील?
यावरती महिपत म्हणतो, दुसरं कोण, तुझं चावीवालं माकड चैतन्य गडकरी. मग मात्र साक्षी सांगते, हो तोच तयार झालाय आणि म्हणून मला टेन्शन आलंय, हा तर मला केस हरवेलच ना. म्हणजे बघा अर्जुनच्या समोर याचा टिकाव लागेल का? शंभर टक्के लागणार नाही मला माहिती आहे, पण त्याला नकार कसा देऊ? यावरती महिपत म्हणतो, हे बघ तू काळजी करू नकोस, तुझा बाप जेलमध्ये असला ना तरी खपला नाही अजून, जेलमध्ये जिवंत आहे ना मी, मी आता बघतो काय करायचं ते. मी लक्षात ठेव अजूनही माझ्या अंगामधला रग काही कमी झालेला नाहीये. मी आता त्या अर्जुन सुभेदारला कसा धडा शिकवतो, किडनॅपिंग असू दे किंवा अजून काय असू दे, माझा हात कोणी धरू शकत नाही, तू काळजी करू नकोस, या केसमधून मी तुला सही सलामत बाहेर काढेन. आता महिपतच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं, पण साक्षी मात्र हतबल झालेली असते, कारण रविराजांनी तिची केस सोडलेली असते आणि त्यामुळे तिला आता दुसरा वकील शोधणं गरजेचं असतं जो अर्जुनच्या तोडीस तोड असेल. पण असा वकील सापडणं हा रविराजांच्या शिवाय दुसरं कोणी शक्यच नसतं. इकडे तोपर्यंत रूममध्ये सायली आणि अर्जुन दोघं जण असतात. त्यावेळेला सायली थोडीसं विचार करत असते. अर्जुन म्हणतो, काय झालं, तुम्ही मला डिस्टर्ब दिसताय का? सायली म्हणते, नाही म्हणजे मला तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. अर्जुन म्हणतो, काय झालं, बोला ना, बोला काय झालं? यावरती सायली म्हणते, सर म्हणजे यापुढे ना. अर्जुन म्हणतो, बोला पटकन, काय झालंय काय? सायली म्हणते, यापुढे मी तुम्हाला आहोच म्हणेन, म्हणजे सर वगैरे नाही म्हणणार. अर्जुन म्हणतो, इतकंच ना? अहो म्हणजे तुम्ही याच्या आधी सुद्धा मला आहो म्हणायचातच की सगळ्यांच्या समोर. सायली म्हणते, सर ते वेगळं होतं, ते वेगळं होतं आणि हे वेगळं आहे. आता सायलीला सांगायचं वेगळं असतं, पण अर्जुनला काही कळत नाही. अर्जुन म्हणतो, वेगळं काय, अहो सेमच तर आहे. सायली म्हणते, नाही सर, त्या अहोमध्ये आणि या अहोमध्ये फरक आहे. सायलीला सांगायचं असतं की ते अहो मी सगळ्यांच्या समोर सगळ्यांना खरं वाटावं म्हणून बोलत होते, पण हे अहो मात्र मी माझ्या मनापासून तुम्हाला बोलणार आहे. पण अर्जुनला काही फरक कळत नाही. फरक कळत नसला तरी सुद्धा त्याला सायली आपल्याला अहो म्हणणार आहे हेच खूप असतं आणि तो खूप खुश होतो. तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही मला अहो म्हणा ना. यावरती सायली म्हणते, हो सर. पण अर्जुनला अजूनही काही कळत नाहीये, म्हणजे आपल्या मनातलं प्रेम कळत नाहीये म्हटल्यावरती मग मात्र सायली थोडीशी उदास होते आणि विचार करते सरांना तर काही कळतच नाहीये आणि तिकडून निघून जाते. तोपर्यंत अर्जुन विचार करतो, अहो अहो हाकायला मिळणार का आता हाक मला? खरंच याच दिवसाची मी वाट पाहत होतो आणि खरं तर आत्ता मला वाटतंय की मी तुम्हाला येऊन सांगावं की माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, पण पण ना मी तुम्हाला ज्या वेळेला सांगायला येतो ना तेव्हा नेहमीच काहीतरी गडबड होते, त्यामुळे नको नको.
आत्ता तरी मी तुम्हाला काहीच सांगायला येत नाहीये, वेळ आली की नक्कीच मी सांगेन, असं म्हणत मात्र आता अर्जुन थोडासा उदास होतो. इकडे प्रियाची नाटकं सुरू होतात. म्हणजे नागराजने सगळी प्रॉपर्टी नावावरती घेतल्यामुळे आता मात्र प्रिया गडबडलेली असते आणि ती आता प्रतिमाच्या फोटोच्या समोर येऊन उभी राहते आणि रडायलाच लागते. म्हणजे ज्या वेळेला रविराज रूममध्ये येणार असतात त्यावेळेला तिची रडण्याची नाटकं सुरू होतात आणि त्याच वेळेला रविराज येतात सुद्धा. रविराज आल्यावरती मग मात्र आता इकडे ते म्हणतात, ए तन्वी, तन्वी बाळा काय झालं? त्यावरती प्रिया आता रडायला लागते आणि म्हणते, बाबा मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे, म्हणजे नागराज काकांना मी इथे आलेली आवडले नाही का? यावरती रविराज म्हणतो, का ग, का असं का बोलतेस तू? यावरती प्रिया म्हणते, म्हणजे तुमच्या समोर तर ते माझ्याशी खूप चांगले बोलतात, पण ज्या वेळेला तुम्ही नसतात ना त्यावेळेला ते मला ए इथे हात लावू नको, ए हे तुझं नाहीये असं परकेपणाची जाणीव करून देतात. यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, काय असं बोलतेस तू? थांब, आत्ताच्या आत्ता मी नागराजला जाब विचारतो, आणि याच्या आधी का नाही बरं तुम्हाला सांगितलंस हे सगळं? त्यावरती प्रिया म्हणते, बाबा म्हणूनच सांगितलं नाही, म्हणजे तुम्ही त्यांना काही विचारू नका, मला हे घर तुटलेलं नको आहे, माझी तुम्हाला शपथ आहे, प्लीज प्लीज तुम्ही नागराज काकांना काही बोलू नका. यावरती रविराज म्हणतात, किती ग जपतेस तू, म्हणजे हे घर तुटायला नको म्हणून तू किती जपतेस, खरंच तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे, असं म्हणत ते प्रियाला शांत करतात, आपल्या जवळ घेतात आणि बाळा तुला अजूनही किती त्रास होतोय हे मला समजतंय असं बोलतात. प्रिया तर रविराजाला माफी मागते आणि म्हणते, प्लीज बाबा मी ना खरंच सांगते तुम्हाला, तुम्ही प्लीज काकाला काही बोलू नका, असं म्हणत आता रविराज तिला जवळ घेतात. मग प्रिया विचार करते, यांचं घर तोडायला मी आले काय, माय फूट, यांचं घर कसं तोडायचंय तेच मला आता बघायचं आहे, असा विचार करत प्रिया मनातल्या मनात नागराजला अद्दल घडवल्याबरोबर खुश असते. इकडे अर्जुन सायलीला खूप मोठी गुड न्यूज समजते. अर्जुन म्हणतो, कळलं का सायली, आहो रविराज किल्लेदारांनी वात्सल्य आश्रम केस सोडली, म्हणजे साक्षीची साथ सोडलेली आहे. त्यावरती आता मात्र सायलीला खूप आनंद होतो. काय सांगताय सर, खरंच खरंच ही केस सोडली का? म्हणजे यासारखी आनंदाची बातमीच नाहीये. मला माहिती होतं की रविराज किल्लेदार हे कधीही खोट्याची साथ देणार नाहीत. त्यांना ज्या वेळेला कळलं ना की हे सगळं असं आहे, त्यांनी साथ सोडलेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो, पण अजूनही तन्वीची साक्ष आहे ना, तन्वीची साक्ष आहे की तिने मधुभाऊंना खून करताना पकडले. यावरती प्रिया म्हण प्रियाची साक्ष आता आपण बदलायची असं सायली म्हणते. सायली म्हणते, कसं आहे ना, ज्याप्रमाणे साक्षीचं खोटं उघडं पडलंय ना, तसंच प्रियाची पण साक्ष खोटी आहे हे रविराज सरांना नक्की समजणार. आणि आपली मुलगी जरी खोटं बोलते हे समजलं ना, तरी ते तिच्या पण विरोधात उभे राहतील आणि मला खात्री आहे हा दिवस सुद्धा नक्की येईल. म्हणजे प्रियाचं खोटं पकडलं जाईल आणि रविराज सर तिची सुद्धा कान उघडणी करतील, कारण मुलगी सुद्धा खोटं बोललेलं त्यांना सहन नाही होणार, ते नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहतात. असं म्हणत आता मात्र अर्जुन सायली खुश होतात, कारण साक्षीची केस आता मात्र रविराजांनी सोडली असल्यामुळे साक्षीची केस वीक झालेली असते. त्यावेळेला सायली सांगते, कसं आहे ना, महिपती जेलमध्ये आहे, त्यामुळे साक्षीचा भक्कम पाठमोरा पुरावा हा जेलमध्ये आहे आणि त्याचाच वापर करून आपण आता पुरावा शोधायचा आहे, कारण साक्षी थोडीशी दुबळी झालेली आहे. रविराजांनी केस सोडल्यामुळे भरकटले आणि हाच वापर करून आपण आता ह्या केसला पुरावा शोधायचा. असं म्हणत दोघं जण मात्र आता पुरावा कसा शोधायचा याचा विचार करत मग मात्र फायनली आता इकडे प्रियाचा कार्यक्रम होतो. प्रियाला फोन करून तुमच्या विरुद्ध पुरावा आमच्याकडे आहे, हवा असेल तर या या ठिकाणी भेटायला या. आणि मूर्ख प्रिया त्या ठिकाणी जाते आणि स्वतःच्या हाताने आता मात्र अर्जुन सायलीच्या हातामध्ये पुरावा सोपवणार असते. मग हा पुरावा रविराजांकडे आल्यावरती रविराज कसे रिॲक्ट करणार हे पाहणं फारच रंजक ठरणार.